Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 930 983 9477. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संग्राम नाना माने यांना वंचितकडून उमेदवारी मिळाल्याने मतदारसंघात वेगळे काहीतरी घडणार अशी चर्चा होत आहे. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या या युवा नेत्याला मतदारसंघात जोरदार पाठिंबा मिळत असल्याच्या मोठ्या चर्चा होत आहेत. टेंभू पूर्ण झाली खरी, पण मतदारसंघातील 30% लोकांनाच याचा फायदा होणार असल्याचे विधान केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पाहूयात काय म्हणालेत ते.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी वैभव कुलकर्णी. आज मी आलेलो आहे विधानसभा रणधुमाळी निमित्त ज्यांना वंचित बहुजन आघाडीकडून पक्षाचं Khanapur आटपाडी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व म्हणजे उमेदवारीचं तिकीट मिळालं, ते संग्राम नाना माने यांच्याशी बातचीत करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर नमस्कार नाना.
नमस्ते.
काय सांगाल नाना, तुम्हाला वंचित बहुजन आघाडीसारख्या एका पक्षाने तुम्हाला तिकीट दिलंय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पहिल्यांदा मी बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या सामान्य माणसाला आज वंचितची उमेदवारी जाहीर केली विधानसभेची. पहिल्यांदा मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी आतापर्यंत जे काम केलं ओबीसीच्या व्यासपीठावर या 7-8 वर्षामध्ये, ते जे कुठेतरी आपल्याला फलित म्हणून आज मला ह्या OBC SC ST अल्पसंख्याक मराठा समाज जो आहे, जो ह्या व्यवस्थेपासून खूप लांब आहे, या सर्व समाजाचं मला नेतृत्व करायची संधी मिळाली आणि या संधीचं आपल्याला कुठेतरी सोन्याचं रूपांतर म्हणल्याप्रमाणे जर बागू ठरू नये, त्याचं रूपांतर आपल्याला ह्या विधानसभेच्या उमेदवारीत झालं असं मला वैयक्तिक वाटतं.
त्याचप्रमाणे तुमचा मोटो काय असेल ही विधानसभा लढवण्यासाठी? तुम्ही कोणते महत्वाचे प्रश्न घेऊन या विधानसभेमध्ये उतरला?
माझा प्रकर्षानं पहिल्यांदा फोकस राहील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण त्याला कधीच त्याच्या कुठल्या मालाला हमीभाव मिळत नाही. आणि आतापर्यंत किती सरकार आली, किती सरकार गेली त्यांच्यासाठी, पण तरीही त्यांना कुठं आतापर्यंत न्याय नाही मिळाला. म्हणून माझ्या दृष्टीने शेतकरी हा माझा महत्त्वाचा घटक ठरेल सगळ्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर युवकांचे विषय असतील, युवकांचे नोकरीचे विषय असतील, रोजगारांचे विषय असतील, या संदर्भात आपल्याला पुढच्या काळात काम करायचं आहे. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने जे काही आपल्याला वाटचाल करता येईल त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. असे बरेचसे विषय आहेत समाजातले की त्या विषयावर आपल्याला भरपूर काम करायचं आहे.
नाना, सत्ताधारी आणि विरोधी पक्षातून दिग्गजांची सरशी या विधानसभेसाठी Khanapur आटपाडी मतदारसंघासाठी तिकिटासाठी वर्णी लावण्यासाठी अनेक जण धडपड करीत आहेत. एकंदरीतच शिंदे गटाची उमेदवारी कुठेतरी निश्चित होण्याकडे वळलेली आहे. असे तगडे उमेदवार तुमच्या समोर असताना तुम्ही त्यांना लढा कशा पद्धतीने द्याल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे गरीब माणसाला आणि श्रीमंत माणसाला मताचा एकच अधिकार दिला आहे. त्यामुळे तगडे बिगडे असे आव्हान असू शकत नाही. आव्हान हे लोकच निर्माण करतात आणि त्याला उत्तरही लोकच देतात. त्यामुळं माझा लोकांच्यावर विश्वास आहे. त्यामुळं मला हे काही आव्हान काही असं काही वाटत नाही मला या गोष्टीचं, कारण सर्वसामान्य माणसाची लढाई असते आणि त्यात मी 100% विजय होणार आहे असा विश्वास आहे मला.
नाना, तुम्ही तुमचा मोटो शेतकऱ्यांसाठी सांगितला. शेतकऱ्यांसाठी काल परवाच या ठिकाणी मतदारसंघामध्ये टेंभू योजनेचं जे काही भूमिपूजन सोहळा झाला आणि त्या संदर्भात शेतकरी मेळावा देखील घेण्यात आला होता. मग ते शेतकऱ्याच्या दृष्टीने टेंभू योजना किती सक्षम ठरली याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे बघा, तसा जर आपण तांत्रिकदृष्ट्या जर अभ्यास करायला गेलो मग टेंभूचा समाजातल्या किती घटकांना फायदा होतो, तर तसा माझ्या अभ्यासाअंती हा जवळजवळ फक्त टेंभूचा हा विषय शेतकऱ्यांच्या 30% समाजाला त्याचा फायदा होतो. तो कसा, तुम्ही आता विचार करा, आज ह्या 3,44,000 मतदान ह्या Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघाचं, त्यातलं जवळजवळ 2-2.5 लाख मतदान हे करून झाला. तुम्ही आज कुस्ती समाज आहे विट्यात 13,000 ते 14,000, हा समाज पूर्णपणे व्यावसायिक आहे, तो शेतीच करत नाही. मुस्लिम समाज आहे जवळजवळ 28-30 हजार, त्यांचा पारंपरिक व्यवसाय पूर्णपणे वेगळा आहे, ते शेतीच करत नाही. असे रामू समाज असेल त्या सगळ्या प्रकारे, म्हणजे असे बरेचसे समाज आहेत की ते शेतीकडे किती वळले आहेत. त्यामुळे शेतीकडे वळणारे ठराविक वर्ग आहे आणि त्या वर्गाचा ह्या टेंभूच्या योजनेमुळं फायदा होणार आहे, झाला असेल, ह्याच्या पुढच्या काळात पण होईल. आम्हाला त्याबद्दल दुमत नाही. टेंभूचं पाणी हे लोकांना मिळालं पाहिजे, लोकांच्या रोजच्या शेतकऱ्यांचा प्रश्न हा मिटला पाहिजे, त्यासाठी आमच्या त्यांना शुभेच्छा पण आहेत. पण नुसत्या एका टेंभूमुळं तालुक्यातला सर्वांगीण विकास होईल याची गॅरंटी नाही, कारण युवकांना रोजगार पाहिजेत, शिक्षणात आरक्षण पाहिजे. तुम्ही धरून चाला, आज नोकरीतलं आणि शिक्षणातलं जर आरक्षणच गेलं तर आज जो गरीब घटक आहे, समजा आज घरच्याच एक एखादा मुलगा आहे, आज गोंधळी समाजाचा एखादा माणूस आहे, त्याच्याकडे शेती नाही, काय नाही, त्याच्याकडे दुसरी कुठलं उपयोगी साधन नाही, त्याने काय करायचं? मग त्याला आरक्षण शिवाय दुसरा पर्यायच नाही. म्हणून शिक्षणातल्या नोकरीतल्या आरक्षणासाठी जो मी आतापर्यंत जो लढा उभारला आहे ओबीसीच्या विषयी, हा लढा मला ह्याच्या पुढच्याही काळात तीव्र करावा लागेल. कारण ह्यात जर 346 जातीपैकी त्यातल्या फक्त 5-6 जाती जर सुधारल्या असतील आणि 340 जाती जवळजवळ जर मागं राहिले असतील तर त्यांच्यासाठी हा लढा मला ह्या पुढच्या काळात आणखी तीव्र करावा लागेल. कारण आरक्षणशिवाय आमचा समाज सुधारला जाणार नाही. किती जरी आज टेंभूचं जरी पाणी या Khanapur तालुक्यात जरी आला असेल तर आज समाजातल्या शेवटच्या घटकाकडे जमीन नाही, त्याकडे शेत जमीन नाही, तो कसे जेव्हा उपजीविका करणार? त्याला एकमेव साधन असं आहे की आरक्षणाचं, की ते आरक्षणाच्या जेव्हा त्यांची मुलं शिकू शकतात आणि त्यांचं भवितव्य घडवू शकतात. त्यामुळे माझी ही लढाई ह्याच्या पुढच्या काळात संपूर्ण ताकदीनं राहणार.
तुम्ही आता सांगितलं की आरक्षणासाठी तुमची लढाई असेल. नाना, तुमचा जो मोटो आहे, तुम्ही जी विचारधारा घेऊन या विधानसभेत आलेला आहात ते तुम्ही सांगितलं, परंतु वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर यांच्याकडून, तुमच्या पक्षश्रेष्ठींकडून काय अपेक्षा आणि ते कोणती असा मोटो घेऊन या येणाऱ्या विधानसभेत उतरले आहेत त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी सरळ सरळ एक भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे आणि त्याचबरोबर आज SC STचं जे काही वर्गीकरणाचा विषय केला आहे आज तेही आरक्षण आज धोक्यात आहे. म्हणजे जो 70-75% जो समाज आहे प्रमुख व्यवस्थेतला, ह्या समाजावर आज टांगती तलवार आहे. उद्या त्यांच्या मुलाबाळांनी जायचं कुठं, शिकायचं कुठं आणि नोकरी मिळवायची कुठं? म्हणून ही जी लढाई बाळासाहेबांनी जे पुकारलेली आहे त्या लढाईत आम्ही त्यांच्याबरोबर ताकदीने उभा राहणार आहोत आणि ह्याच्या पुढच्या काळात आम्ही ही लढाई 100% यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही.
येणाऱ्या आगामी काळात आता एकंदरीतच विधानसभेचं रणशिंग फुंकलं गेलं आहे, परंतु नाना, महिला सशक्तीकरण असेल किंवा तुम्ही ज्याप्रमाणे या विधानसभेच्या आधी ज्याप्रमाणे ओबीसी हक्क परिषदेमधून लढत होता, त्यामध्ये या उमेदवारीमुळे काहीसा बदल घडेल की ती लढाई तशीच परत सुरू राहील, याबद्दल थोडं.
नाही, त्या लढाईत काही बदल होणार नाही. ही विधानसभा झाल्यानंतर माझ्या ओबीसीच्या विषयावर माझं जे काय काम चालू आहे हे काम या पुढच्या काळात 100% चालू राहणार आहे. समाजातल्या शेवटच्या घटकाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझी ही लढाई चालू राहणार, ती चालू राहणारच आहे आणि आयुष्यभर ती चालू राहील, त्यात काही तडजोड होणार नाही.
एकंदरीतच एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला विधानसभेची उमेदवारी मिळते. यानंतर तुमच्यासोबत चळवळीत काम करणारा सामान्यातील सामान्य नागरिक असू दे, यांच्या काय प्रतिक्रिया होत्या की जेव्हा तुम्हाला वंचितकडून उमेदवारी डिक्लेअर करण्यात आली?
माझ्या सर्व मित्रांना जेव्हा माझी उमेदवारी जाहीर झाली, सर्व चॅनलवर जेव्हा बातम्या आल्या, त्यावेळी सगळ्यांचे मला फोन आले, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, सगळ्यांना आनंद झाला. शेवटी त्यांना बी एका गोष्टीचं बरं वाटतं की आतापर्यंत राजकारणात प्रस्थापित कुटुंबच त्यांनाच तिकीट मिळत गेली, पण एखाद्या पहिल्यांदा असं झालं आपल्या तालुक्यात की एका सामान्य कुटुंबातल्या मुलाला आज एका पक्षाचं अधिकृत तिकीट मिळालं, त्यामुळे त्यांनाही त्या गोष्टीचा आनंद झाला आहे.
येणाऱ्या विधानसभेसाठी आपल्या प्राईम न्यूजच्या माध्यमातून नाना, तुम्ही मतदारसंघातील मतदारांना काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
मी मतदारांना एवढे एकच सांगेन की तुम्ही माझ्यासारख्या सामान्य माणसाला विधानसभेत पाठवावं आणि मला गोरगरीब लोकांची नेतृत्व करायची संधी तुम्ही द्यावी आणि तुमचे विषय प्रश्न मी 100% विधान भवनात मांडणार आहे आणि तुम्हाला न्याय मिळवून द्यायची जबाबदारी मी 100% तुमची घेणार आहे. त्यासाठी तुम्ही मला सहकार्य करावे एवढी मी विनंती तुमच्या माध्यमातून करतोय.
हे होते संग्राम नाना माने. एकंदरीतच यांना मिळालेली उमेदवारी असेल किंवा यांनी दिलेला याच्यापूर्वीचा लढा असेल, याबद्दल सविस्तर चर्चा आज आपल्या प्राईम न्यूजच्या माध्यमातून आपल्यासोबत केली.